मित्रांनो, आपल्याजवळ असणारा पैसा हा योग्य मार्गाला लावणं आपला कर्तव्य आहे. मित्रांनो, पुढं आपल्या पोरासोरांसाठी तो फायदा होतोय.
म्हणूनच माझ्याजवळ जो जो काही थोडाफार पैसा आहे तो पैसा योग्य मार्गाला कसा लागेल हा माझा हेतू आहे. मित्रांनो, सगळ्यांना विनंती आहे माझी अशी का तुमच्याकडे जो काही थोडाफार पैसा असेल तो तुम्ही योग्य ठिकाणी लावा, जेणेकरून तुमच्या भविष्यासाठी उपयोगी पडेल, तुमच्या मुलाबाळांसाठी उपयोगी पडेल. त्यासाठी तुम्ही चांगल्या ठिकाणी त्याचा वापर करा.
तर आता समजा जमिन खरेदी विक्री करायची असेल आपली, तर मग समजा जमिनीचा बाजार एकरला काय येते?
आता ते जमिनीवर डिपेंड असतं. आता जमीन जशा पद्धतीची आहे, म्हणजे त्या जमिनीला तिथं काय मार्केट आहे किंवा खडकाळ आहे का कशी आहे का रोड टच आहे, त्या जमिनीच्या कंडिशनवर रेट ठरवले जातात बुवा.
हं, हं, हं. त्याची हां त्याच्यावर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे आता तुम्हाला तर घ्यायचे, पण आता तुम्ही जमीन पाहूनच घेणार ना. <laughs>
हो, जमीन पाहूनच घेणार ना.
राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता म्हणजे या यूट्यूबच्या माध्यमातून, या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याकडे बरेच मित्रपरिवार येतात ते. तर कोणचा काय काम राहत आहे तर कोणचा काय काम राहत आहे, कोणी म्हणजे चॅनलविषयी कोणाला चॅनलविषयी माहिती पाहिजे असेल किंवा कोणाला आता आपल्याकडं आपल्या चॅनलवर आपण जनावरांचे पण व्हिडिओ टाकतोय, जनावर विक्री खरेदी विक्री संबंधी पुढं बाजारपेठेचे व्हिडिओ बनवतोय. तर आज असं पहिलंच पाहुणं आमच्याकडे आलं का त्यांनी त्यांच्याकडे वेगळाच व्यवहार आहे त्यांचा, तर त्यांचा काय प्रॉब्लेम म्हणजे आपण त्यांनी म्हणजे विचारून घेणार. तर तुम्ही कुठून आले?
प्रथमतः नमस्कार आपल्या चॅनलवर.
हां,
मी कातळापूरवरून आलो आहे आणि माझं मारुती दादांका असं काम आहे का मला जमीन खरेदी करायची एक तीन ते चार एकर. आणि मारुती दादांकडे येण्याचं कारण असं का मारुती दादा थोडे यूट्यूबच्या माध्यमातून फिरत असतात इकडे तिकडे तालुक्यात वगैरे आपल्या, म्हणून मला असं वाटलं की मारुती दादांकडं हा विषय टाकावा.
म्हणजे बाबा तुम्हाला असं माहीत का आम्ही फिरतो इकडे तिकडं, तर मग कुठं जमीन खरेदी, आता जसे तुम्ही आम्ही जनावरांचे व्हिडिओ बनवतोय <coughs> खरेदी विक्रीचे, तर कुठं जमीन आहे, तर शक्यतो असं आहे का म्हणजे मी आता आपण आपल्या माध्यमातून म्हणजे मी शक्यतो आता कोणाला काही विचारलं नाही आजपर्यंत, कोणाला जमीन विकायची आहे का काय.
हां हां, बरोबर.
तर मित्रांनो, या सरांना आपले त्यांनी एक जमीन घ्यायची ते काताळपूरचे, तर कुठंतरी बा दोन तीन किती एकर घ्यायची आपल्याला?
तीन ते चार एकरपर्यंत.
तीन ते चार एकरपर्यंत.
हां,
का बरं जमीन घ्यायची आपली, काय विशेष आपला काय?
आमची स्वतःची जी वडिलोपार्जित जमीन आहे ती थोडी आहे, त्याच्यामुळं आम्हाला वाटतं का बाबा जमीन घेऊन ठेवा, आमच्याकडे थोडेफार पैसे आहेत, त्यांची त्या त्या पैशांची योग्य पद्धतीनं गुंतवणूक कुठेतरी व्हावी या हेतून आम्ही ती जमीन घेतो आहे.
हो हो, म्हणजे चांगल्या मार्गाला पैसा लावायचं, कुठंतरी पोरासोराला सुद्धा थोडासा फायदा होईल त्याचा.
हो हो हो.
तर अशा पद्धतीनं मित्रांनो त्यांना ते चांगल्या मार्गाने पैशाचा वापर करायचे का पुढं आपल्या पोरासोरांना म्हणजे उपयोगी पडेल. आता त्यांची वडिलोपार्जित जी जमीन आहे ती थोडी आहे त्यांच्याकडं. आणि मला तुमची ही गोष्ट आवडली बरं का, कारण तुमच्याकडे पैसे तर वाईट मार्गाला नाही तुम्ही लावते, एक चांगल्या मार्गाला लावतात.
हां, बरोबर बरोबर.
तर मित्रांनो, हा एक व्हिडिओ एक मोटिवेशन व्हिडिओ आहे आपल्यासाठी का आपला पैसा हा आपण योग्य मार्गाला लावला पाहिजे. आता जर समजा त्यांना जमीन घ्यायची आहे तर आपण मित्रांनो आता काय करणार आहे ते, जर आपल्याकडे कोणा काही समजा ही एक समस्या होय, कोणाला जमीन विकण्या राहते, कोणाला काय अडचण राहतात, कोणाला गरज राहते, कोणाला अडचणी पण राहते ती <clears throat> म्हणजे विकण्यासाठी काहींचा जमिनीचा एखादा तुकडा विकला जातोय का तर त्याला काहीतरी अडचण राहते आणि तुम्हाला पण तुमच्याकडे पैसा असल्यामुळे तुम्हाला गरज राहते चांगला पैसा वापरण्यासाठी, तर त्यांना जमीन घ्यायची.
बरोबर. बरोबर.
जर आपल्याकडं म्हणजे ह्या विभागामध्ये आपल्या आपल्या अकोले तालुक्यामध्ये <clears throat> कोणाकडं जमीन विकणे असेल, भले ती दोन एकर असेल, तीन एकर असेल, चार एकर असेल, काय असेल, तर नक्कीच आता त्यांचा मोबाईल नंबर आपण इथं समोर आपल्याला किंवा आपला इथं इथं समोर आपल्याला त्यांचा मोबाईल नंबर दिसतोय, तर त्यांच्या की त्यांच्याशी संपर्क साधू शकतात. आता जमिनीचा बाजार काय आहे ती हे मला पण माहीत नाही. आता जमिनीचा बाजार सध्या तरी काय आहे एकरला आपल्याकडं?
एकरला मला पण माहीत नाही.
दोन एकर तुम्ही कितीपर्यंत घेऊ शकता?
तीन ते चार एकरपर्यंत घ्यायची आपल्याला.
तीन ते एकर चार एकरपर्यंत म्हणजे पिकाची जमीन घेणार आहे तुम्ही, खडकाळ जमीन तुम्हाला खडकाळ जमीन नको आहे तुम्हाला.
हो हो, पिकाची पाहिजे, पिकाची पाहिजे जमीन. हां.
तर मित्रांनो त्यांना जमीन घ्यायची आहे तर नक्कीच हा समोर मोबाईल नंबर दिसतोय, कोणाला विकायची असेल तर नक्कीच यांच्याशी कॉन्टॅक्ट करा किंवा नाही कॉन्टॅक्ट झाला यांच्याशी तर आपल्याशी संपर्क साधा. काय तुमचा भाव असेल ते रोख यावर होणार आहे, तुमचा व्यवहार त्यांच्याशी होणार आहे थेट. तर एक चांगली गोष्ट आहे, हल्लीच्या काळात पहिली लोकं जमीन विकायची तर ती कशी विकायची तर एकदम स्वस्ताच्या काळात. त्या टायमाला आता बऱ्याच लोकांनी पन्नास रुपयाला साठ रुपयाला जमीन दिली, पण तो काळही वेगळा होता, पैसाही पण कमी होता.
कमी.
तर अशा पद्धतीनं आज ते आपल्याकडे आलेत, त्यांना कुठलंही मार्गदर्शनची आवश्यकता नाही, म्हणजे का ते यूट्यूबर नाही येते, पण आपले व्हिडिओ नेहमीच ते पाहत राहते ती. तर तुम्ही आज फार काताळपूरहून इथपर्यंत आले, तर या सोशल मीडियाच्या माध्यमातून मित्रांनो फायदा एवढाच होतोय का कोणाला घ्यायचा द्यायचा असेल तर त्याचा फायदा होतोय. ही आपण एक जाहिरात करतोय, त्यांना जमीन घ्यायचे आणि कोणाला द्यायचे तर नक्कीच आमच्याशी संपर्क साधा, नाही तर हा जो समोर मोबाईल नंबर दिला आहे त्यांच्याशी संपर्क साधा आणि काय योग्य व्यवहार असेल रोखचोख व्यवहार होणार आहे. तर नक्कीच मित्रांनो तुमचं नाव काय?
शंकरमध्ये.
शंकरमध्ये त्यांचं नाव आहे. तसंच त्यांना मोबाईल नंबरमध्ये तुम्ही नाव विचारू शकतात. तर असं मित्रांनो एक चांगली गोष्ट आहे, ते घेत आहेत आणि कोणाला अडचण असेल तर ती ती गोष्ट जी त्याची प्रश्न राहते. तर नक्कीच मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये फक्त आपल्याला एवढं सांगायचे का आपला पैसा हा योग्य मार्गाला लावा. तुम्ही कोणी आज कोणी बंगला घेत आहे, कोणी गाडी घेत आहे, कोणी जमीन घेत आहे. आता गाडी घेणे म्हणजे ती थोडीशी तोटीची गोष्ट आहे, एक आपल्या फायद्याची गोष्ट आहे एमर्जन्सी, किंवा कोणी मोबाईल घेत आहे तर नक्कीच मित्रांनो तर समोर मोबाईल नंबर दिला आहे, कोणाला जमीन विकणे असेल तर नक्कीच या नंबरवर आपण संपर्क साधू शकतायत.
बरोबर.
तर नक्कीच तुमचा खरंच आम्हाला आवडला. तर मित्रांनो हा एक छोटा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला, कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र. कोणाला विकणे असेल तर नक्कीच संपर्क साधा.